जिवलग मैत्रिणीने अनोळखी इन्स्टाग्राम अकाउंटवरून मुलाच्या नावाने चेष्टा मस्करी करीत प्रेमाचे नाटक केले. त्यानंतर आपली भांडाफोड होऊ नये म्हणून पहिल्या घटनेतील मुलाचे वडील असल्याचे भासवत दुसऱ्या इन्स्टाग्राम अकाउंटवरून पहिल्या प्रकरणातील मुलाच्या मृत्यू झाल्याची मस्करी केली. तथापि मृत मुलीने दुःखवियोगातून आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. वाठार स्टेशन पोलीस ठाण्याच्या हद्दीत बारा जूनला घडलेल्या चोवीस वर्षीय मुलीच्या आत्महत्येच्या घटनेचे कारण शोधण्यात वाठार स्टेशन पोलिसांना यश आले असून या प्रकरणामुळे एका मुलीला जीव गमवावा लागलाय. याबाबत वाठार स्टेशन पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वाठार पोलीस ठाणे हद्दीतील एका चोवीस वर्षीय अविवाहित मुलीने दिनांक बारा जूनला राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ही आकस्मिक मृत्यूच्या कारणाबाबत मृत मुलगी हिचे मोबाईलची तपासणी केली असता त्यामध्ये इन्स्टाग्राम अकाउंटमध्ये मृत मुलीचे मनीष नावाच्या मुलासोबत प्रेमसंबंध असल्याचे व त्यातील मनीष या मुलाने जीव दिला असल्याचे दिसून आले. तसेच शिवम पाटील याचे चॅटमध्ये मनीषाने जीव दिला असल्याचे दिसून आले. यावरून मृत मुलीने मनीष याच्या मृत्यूमुळे स्वतःचा जीव दिला असल्याचे चॅटवरून तपासात आढळून आले. याबाबत मनीष व शिवम पाटील याचे इन्स्टाग्राम खात्याचे सायबर पोलीस ठाणे सातारा व सायबर तज्ज्ञ जय गायकवाड यांच्या मदतीने इन्स्टाग्राम कंपनी यांच्याकडून माहिती घेत मनीष व शिवम पाटील यांचे इन्स्टाग्राम खाते हे वाठार पोलीस ठाणे हद्दीतील एका मुलीने तयार केले असल्याचे आढळून आले. याबाबत मुलीकडे तपास करता ती मृत मुलगी हिची जिवलग मैत्रीण असल्याचे समजले. त्यामुळे त्या मुलीकडे तपास करता मृत मुलगी हिचे इन्स्टाग्राम खात्यावर आरोप मुलगी हिने चेष्टा मस्करी करण्याच्या हेतूने मनीषा खोट्या नावाने इन्स्टाग्राम खाते स्वतः तयार करून मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून दिली. मृत मुलगी हिच्यासोबत मनीष या नावाने स्वतः चॅट करून मृत मैत्रिणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. मृत मैत्रीण ही मनीष याच्यावर प्रेम करू लागल्यामुळे व भेटण्याची व कॉल करण्याची इच्छा धरू लागल्याने आपले भांडे उघडे पडेल म्हणून आरोपी मुलीने शिवम पाटील नावाने दुसरे खोटे इन्स्टाग्राम खाते तयार करून त्याचे मदतीने व मनीषाचे इन्स्टाग्राम खात्यावरून मनीषचा वडील बोलत असल्याचे दाखवून मनीष हा मृत झाला असल्याचे सांगितले. त्यामुळे त्याच्या मृत्यूच्या वियोगातून चोवीस वर्षीय अविवाहित मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले. मृत मुलगी हिने केलेल्या आत्महत्येस आरोपी मुलीने प्रवृत्त केले असल्याचे आढळून आल्याने संबंधित मुलीस अटक करण्यात आली असून सध्या ती न्यायालयीन कोठडीत आहे. अनोळखी सोशल खात्यापासून सावधान. फेसबुक, इन्स्टाग्राम, व्हॉट्सअप यासारख्या सोशल मीडियावरील खात्यावर अनोळखी खाते याची प्रत्यक्ष खात्री करून घ्यावी. अपरिचित खाते त्यांच्याशी संभाषण करू नये, आपली फसवणूक होऊ नये याची काळजी घ्यावी, असे आवाहन पोलीस दलाकडून करण्यात आले.